नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसचे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये अचानक मोठे बदल झाले आहेत. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बाजार समिती लासलगाव अवकल्ले सतरा हजार सहाशे क्विंटलची किमान दर आहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार तीनशे एकावन्न रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत अवकलेले एकवीस हजार क्विंटलची किमान दर आहे एक हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार चारशे दोन रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार चारशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर अवकलेले एकोणपन्नास हजार सहाशे त्रेपन्न क्विंटलची किमान दर आहे शंभर रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार पन्नास रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.